Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
छत्रपती शिवाजी महाराज मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या 395व्या जयंतीनिमित्त सायंकाळी 5 वाजता पोलीस आयुक्त एम राजकुमार, आमदार सुभाष देशमुख, उपायुक्त विजय कबाडे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचं विधिवत पूजन करून मिरवणुकीला प्रारंभ झाला. मान्यवरांचा सत्कार ट्रस्टी अध्यक्ष पद्माकर काळे, उत्सव अध्यक्ष सुशील बंदपट्टे यांनी केला. प्रसंगी सर्वश्री श्रीकांत घाडगे, सुनील रसाळे, राजन भाऊ जाधव, पंकज काटकर, बाळासाहेब पुणेकर, श्रीकांत डांगे, मतीन बागवान, राजू हुंडेकरी, विजय पुकाळे, अंबादास शेळके, प्रीतम परदेशी, प्रकाश ननवरे, देवीदास घुले, बसवराज कोळी, शिवाजीराव घाडगे, शिवाजी बासुतकर, दत्तात्रय कोलारकर, पैलवान मनोज गादेकर, मनीषा नलावडे, सुनंदा साळुके, लता ढेरे, सुनीता गरड, लक्ष्मी माने, रेश्मा घुले, शशिकला कसपटे, चक्रपाणी गज्जम, अशोक कलशेट्टी, राजमाता जिजाऊ भशनी महिला मंडळ बाळे यामध्ये अग्रभागी होत्या.